आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मिरज विधानसभा निवडणुकीत विरोधी पक्षाने सक्षम नको तर तगडा उमेदवार द्यावा, पालापाचोळा उमेदवार देऊ नका, आमदार सुरेश खाडे यांनी काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाला आव्हान केलं आहे.
सक्षम उमेदवार काय तगडा उमेदवार द्या तुम्ही, हे पालापाचोळा देऊ नका.
मिरज, बेडग व मालगाव येथील सुमारे 6 कोटी 60 लाखांचे विकास कामे मंजूर करून आणली आहेत, याची माहिती देण्यासाठी आमदार सुरेश खाडे यांनी पत्रकार परिषद घेतली होती. प्रादेशिक पर्यटन विभाग व सांस्कृतिक कार्य विभाग यांच्याकडून बेडग येथील मरगुबाई मंदिर व मालगाव येथील सिद्धेश्वर मठ यांच्या विकास कामासाठी हा निधी मंजूर झाला आहे, याची माहिती त्यांनी यावेळी दिली. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे VISHAL PATIL यांनी सलगरे येथे झालेल्या कार्यक्रमात आगामी विधानसभेला इच्छुक उमेदवार असलेले आनंदा डावरे हे सक्षम उमेदवार काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाकडे आहेत असे सांगितले होते.
आणि डावरे साहेबांना खास करून आपण बोलवले, तासगाव तालुक्यातलाच आमदार मिरजेतला द्यायचा असेल तर आपल्याकडे पर्याय उमेदवार आहे, म्हणून आपण डावरे साहेब तुम्हाला इथं बोलवलेलं आहे. मात्र सोपी नाही कुठलीच निवडणूक, आणि निवडणूक बघून ह्या भागाकडे पाहू नका, म्हणजे कायम तर राहावाच पण निवडणूक बघून राहू नका. हा भाग प्रचंड प्रेम करणारा भाग आहे. अजितराव घोरपडे सरकार ह्या भागातनं मला वाटते 3दा निवडून गेले का?
यावर सुरेश खाडे यांनी खिल्ली उडवली.
झालेली आहे.
काँग्रेस व राष्ट्रवादी पक्षाने विधानसभेला सक्षम उमेदवार नको, तगडा उमेदवार द्या, पालापाचोळा उमेदवार देऊ नये असे काँग्रेस व राष्ट्रवादी पक्षाला सुरेश खाडे यांनी आव्हान केलं आहे.
सक्षम उमेदवार काय तगडा उमेदवार द्या तुम्ही, जरा लढायलाही मजा येईल. हे पाला पाचोळा देऊ नका. तोय आमची शिवसेना आमची झालेली आहे. सक्षम उमेदवार काय तगडा उमेदवार द्या तुम्ही, जरा लढायलाही मजा येईल. हे पालापाचोळा देऊ नका, हे पालापाचोळा देऊ नका, हे पालापाचोळा देऊ नका, ही माझी विनंती आहे त्यांना.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?